ही कविता त्या सादर करताय. मुंबई इथल्या त्या रहिवासी असून कॉलेज जीवनात त्यांना कवितेची ओढ निर्माण झाली आणि दोन हजार वीसपासनं त्यांनी फेसबुक वॉलवर कविता, लेखन प्रकाशित करायला सुरुवात केली. वाचकांकडनं मिळालेला सकारात्मक प्रतिसाद त्यांना आवडला आणि त्यांच्या लेखनाचा उत्साह अधिकच वाटला. जुलै दोन हजार पंचवीसपासनं त्या नागपूर येथील मन मंथन या साहित्यिक आणि सांस्कृतिक संस्थेच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नेमानं कविता, लेख आणि विविध स्पर्धांमध्ये सक्रिय सहभाग घेत आहेत. आत्तापर्यंत पाच कवी संमेलनात सहभागी झाले आहेत. चतुर्थ राज्यस्तरीय क साहित्य संमेलनातल्या कविकट्ट्यामध्ये त्यांच्या कवितेला द्वितीय क्रमांकाचा सन्मान मिळालेला आहे. खूप खूप अभिनंदन.
आहे गोष्ट तशी साधीच, निसर्गावरची कविता आहे. गोष्ट तशी म्हटली तर साधीच, गोष्ट तशी म्हटली तर साधीच, पण तुम्हाला सांगायचं अप्रूप भारीच. परवा आमच्या खिडकीत एक रंगबिरंगी फुलपाखरू आलं. परवा आमच्या खिडकीत एक रंगबिरंगी फुलपाखरू आलं. स्वच्छंद विहारायला कधीही विसरू नकोस सांगून मला गेलं. गोष्ट तशी साधीच. झाडावरची सदाफुली माझ्याकडे बघून गोड हसली. झाडावरची सदाफुली माझ्याकडे बघून गोड हसली. संघर्ष करतानाही हसत राहा सांगत मला राहिली. गोष्ट तशी साधीच. बागेतील मोगरा वाऱ्यावर छान डोलत होता. बागेतील मोगरा वाऱ्यावर छान डोलत होता. किमती अत्तरापेक्षा त्याचा सुगंध खूपच भारी होता. गोष्ट तशी साधीच. एक मधमाशी मोगऱ्यावरचा मध घेऊन क्षणार्धात निघून गेली. एक मधमाशी मोगऱ्यावरचा मध घेऊन क्षणार्धात निघून गेली. जाताना कष्ट करण्याचे महत्त्व मला समजावून गेली. गोष्ट तशी साधीच. फळांनी लगडलेल्या झाडाच्या फांद्या किंचित झुकल्या होत्या. फळांनी लगडलेल्या झाडाच्या फांद्या किंचित झुकल्या होत्या. विनम्रतेतील सौंदर्य शांतपणे दर्शवित होत्या. गोष्ट तशी साधीच. एक पिकलेलं पान अलगद माझ्या पायाशी पडलं. एक पिकलेलं पान अलगद माझ्या पायाशी पडलं. उगाचच रेंगाळण्यात कसली गं आली मजा, सहजपणे मला सांगून गेलं. गोष्ट तशी साधीच. निसर्गाचं हे असं सहज शिकवणं पाहताना मन माझं भरून आलं. निसर्गाचं हे असं सहज शिकवणं पाहताना मन माझं भरून आलं. रसिक श्रोते हो, मन माझं रितं करण्याचं, गोष्ट ही साधी तरीही मोलाची तुम्हाला सांगण्याचं भाग्य मला लाभलं, भाग्य मला लाभलं.